Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज रात्री मध्यरात्री कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पाऊस. पाहूया सविस्तर माहिती. हवामान खात्याने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बहुतांशी जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्या अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्याने राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. राज्यात गेल्या 2 दिवसापासून वेगवेगळ्या भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. काही ठिकाणी हलक्या सरी बरसल्या तर काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झाला. राज्यात आज रात्री कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी तुरळक सरी कोसळण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण राहू शकते. तर काही भागात 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे.